ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अब्दुल लाट येथे तीन पाणी जुगार अड्ड्यावर छापा, 2,80,000चा मुद्देमाल जप्त. कुरुंदवाड पोलिसांची कारवाई. अब्दुल लाट तालुका शिरोळ वडगिरी रस्त्यावरील बेळकुडे मळ्यात उघड्यावर तीन पाणी जुगार अड्ड्यावर कुरुंदवाड पोलिसांनी छापा टाकून 6 जुगाऱ्यांना ताब्यात घेतला आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम, 4 दुचाक्या आणि जुगाराचं साहित्य असा सुमारे 2,80,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई रविवारी सायंकाळी 5 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सागर पवार यांच्या पथकाने केली.
अब्दुल लाट येथील वडगिरी खणीच्या रस्त्यावर असणाऱ्या एका मळ्यात पैसे लावून तीन पाणी जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच सापळा रचून छापा टाकला असता राजाराम दशरथ पुजारी वय 48, सागर कल्लापा लोहार वय 48, मोहन गणपती कांबळे वय 50, मुस्ताक सादिक हसुरे वय 31, अनंत बजरंग बुगड वय 58, लहू मारुती कोळी वय 45, सर्व राहणार अब्दुल लाट तालुका शिरोळ हे 6 जण पैसे लावून तीन पाणी जुगार खेळत असताना रंगेहात मिळून आले. त्यांच्याकडून 10,300 रुपये रोख रक्कम, 4 दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथे जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीनं दारू अड्ड्यावरतीही छापा टाकून 6,000च्या देशी दारूच्या बाटल्या जप्त करून एकाला ताब्यात घेतला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.